हाय, नमस्ते. मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. तर आमच्याकडे ना एक छोटंसं बाळ आहे, आत्ता नवीन राहायला आलं आहे आमच्या सोसायटीमध्ये, पण हा माझा प्रचंड फॅन आहे, कारण की ह्याला माझ्या हातचे सगळे पदार्थ, केक. आणि आज मी तुला काय दिलं होतं बाळा?
पुरणपोळी.
पुरणपोळी. मग तुला आवडली का ती?
हा, पुरणपोळी आवडली, केक आवडली.
केक आवडली. <laughs> कोणता केक? हनी केक?
हे काकाचा बर्थडे होते ना?
काकाचा बर्थडे होता, मग आम्ही हनी केक बनवलेला, मग तो त्याला आवडलेला आहे. बरं आहे ना? आवडला ना?
हा.
हां. तर
काकाचा बर्थडे होता.
हो, मग आम्ही असा मस्त केक बनवला होता आणि आम्ही ह्या बाळाला दिला आणि त्याला तो खूप आवडला. तर सांगायचं उद्देश असा आहे की माझी आज सकाळी एक ऑर्डर होती पुरणपोळ्यांची. 35 पुरणपोळ्या मला द्यायच्या होत्या. मी काल नाईटला म्हणजे लिटरली जागून मी पूर्ण रात्र पोळ्या केल्या. सकाळी त्यांची ऑर्डर ते घ्यायला आले होते, ज्यांची ऑर्डर होती ते, आणि सोमय्या कॉलेजला त्या पोळ्या गेल्या आणि त्यानंतर त्या लोकांनी पण रिव्ह्यू पाठवले आणि मला इतका आनंद झाला की ज्या ज्या लोकांनी पोळी खाल्ली त्यांना इतक्या आवडल्या. तर मी ह्या बाळासाठी पण घेऊन गेली होती आणि त्याला ती खूप आवडली आहे ना? आवडली ना पुरणपोळी?
हा.
हां, पुरणपोळी आवडली आम्हाला. तर मी त्याचा व्हिडिओ करून ठेवलेला आहे, मी कशा पोळ्या बनवल्यात, तर तुम्ही त्या नक्की बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग माझ्या किचनमध्ये. तर मला आहे 35 ते 40 पोळ्यांची ऑर्डर. आणि कसं आहे, पोळ्या केल्या म्हणजे अगदीच 1-2 एक्स्ट्रा जर झाल्या तर घरातही खायला होतात किंवा माझ्या हातच्या जर कोणाला पोळ्या आवडतात त्यांना मी आवर्जून पाठवते. तर इथे मी काय केलं आहे, 3 ग्लास भरून चण्याची डाळ घेतली आहे. म्हणजे माझं प्रमाण कसं आहे की समजा एक ग्लासभर डाळ आहे तर त्याला मी पाऊण ग्लास गूळ आणि पाव ग्लास साखर असं माझं हे प्रमाण आहे ठरलेलं. तर मी आता ही डाळ आहे ना, ही स्वच्छ धुवून घेते आहे आणि 2-3 पाण्याने मस्त धुवून एका मोठ्या भांड्यात ती ट्रान्सफर करून मग भिजत घालते. त्याचं कारण असं आहे की ही ना मस्त फुलते एक 4 ते 5 तासात. मग आपण लागूया पुढच्या कामाला.
आता इथे बघू शकाल की डाळ मस्त एक मी 6-1 तास भिजत घातली होती आणि छान अगदी बघा बोटाने पण मोडता येते. तर याचं सगळं मी हे पाणी काढून घेणार आहे आणि ही कुकरमध्ये ट्रान्सफर करणार आहे. जर हवे तर आपण अशी पण शिजवू शकतो, पण कुकरला मग माझं फास्ट काम होईल म्हणून मी ही कुकरला ट्रान्सफर केली आहे. आणि त्याच्यामध्ये हळद, तेल आणि मीठ हे घालून आता मी उकडून घेणार आहे. एका कुकरमध्ये मावली नाही, मी 2 कुकर लावलेत, कारण हा 5 लिटरचा कुकर आहे आणि एक माझा 3 लिटरचा कुकर आहे. असे मी दोन्हीला लावली आहे डाळ, कारण ते बाहेर यायला नको आहे. आणि मीठ यासाठी की थोडंसं गोडाला मिठाने अजून छान चव येते. आणि ही हळद घातली रंगासाठी छान. आणि यामध्ये मी तेल घालणार आहे, म्हणजे तेल याच्यासाठी की आपल्याला जी डाळ आहे ती बाहेर येत नाही शिजवताना. आणि महत्त्वाची टीप, आपण हे पहिले ना थोडा वेळ आधी अशीच म्हणजे कुकरचा झाकण न बंद करता थोडा वेळ उकळवून घ्यायची आहे. आणि हा जो फेस येतो हा सर्व काढून घ्यायचा आहे. 2-3 वेळा हा फेस काढावा लागतो आपल्याला. त्याचं कारण असं आहे की हा फेस जर काढलात तर तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही बिलकुल. त्याच्यासाठी हा फेस काढून घ्यायचा. हे बघा आहे ना, हे पुन्हा एकदा आलेलं आहे. हे असं सगळं क्लीन करून काढून घ्यायचं. आणि मग नंतर थोडंसं पाणी कमी झालं की मग कुकर लावून घ्यायचं झाकण. आणि त्याच्या जितक्या आपल्याला शिट्या म्हणजे एक 4-5 शिट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ एकदम छान मोडली जाते, आपल्याला मेहनत जास्त करावी लागत नाही. आता मी इथे ही चाळणमध्ये ट्रान्सफर करते आहे, जेणेकरून ह्यातलं पाणी आहे ते काढता येईल. आता मला आमटीची ऑर्डर नव्हती, त्यामुळे हे पाणी तसं बघायला वेस्ट गेलेलं आहे. जर आमटीची ऑर्डर असती तर हे पाणी आणि यातली डाळ पण थोडीशी घ्यावी लागली असती. आणि थोडं मी जेव्हा पुरण करते तेव्हा त्याचं जे भांडं असतं ते धुवून पण थोडंसं पाणी विणी सगळं यूज केलं की छान आमटीला एक वेगळी चव येते. तर आता हे जे मी पाणी काढून घेतलं इथे सगळं, आणि ही डाळ आपल्याला मॅश करायची आहे. आता इथे एक तुम्हाला मी सांगते की या तर तुम्ही अशी करू शकता किंवा डाळ आणि गूळ एकत्र करून पुन्हा गरम करायचं आणि मग नंतर हे करायचे. पण मी ना हल्ली या टाईपनी का करते की आपल्याला जास्त घाटावं लागत नाही, गूळ घातल्यावर थोडंसं हार्ड पडतं आपल्याला. तर आता हे बघा, माझी डाळ इथे ना मी मॅशरने आपल्या चाळणीमध्ये मी पुरणाची जी चाळण आहे त्याच्यात मॅशरने मी ती काढून घेतली आणि इतकी पटापट झाली ती.
मी थोडंसं पुरण जास्तीचं बनवून ठेवते, कारण माझे ना ऑर्डर बऱ्याच चालू असतात पुरणपोळ्यांच्या पण, जसे मोदकाचं असतं तसंच पुरणपोळीचंही, म्हणून मी थोडं एक्स्ट्राचं बनवूनच ठेवते पुरण. आता इथे बघा, आपण 3 ग्लास भरून डाळ घेतलेली, आठवत असेल तर. आता मी इथे पाऊण ग्लास जवळजवळ गूळ घेतला आणि पाव ग्लास साखर घेतली. हे झालं 1. असे आपल्याला 3 वेळा घ्यायचं आहे, कारण आपण 3 ग्लास भरून डाळ घेतली होती. इतक्या सुंदर झाल्या पोळ्या, तुम्ही बिलीव्ह करा, इतक्या छान होतात. मी ज्या पद्धतीने दाखवते ना, तुम्ही जर असं केलं सेम टू सेम, हे पुरणही एवढं टेस्टी होतं. आणि मला ना मुळात माझ्याकडे हा जो गूळ आहे श्री सुदनचा, हा पण इतका छान आहे. एक तर ह्याचा रंगही छान आहे आणि गूळ अजिबात असा म्हणजे तो काय म्हणतात ऑर्गॅनिक आहे गूळ, त्यामुळे माझे मोदकही छान होतात आणि पुरणपोळ्याही छान होतात. हा मी खास मुरबाडहून घेऊन येते. आता मी मध्ये गेले होते तर 15 किलो घेऊन आले, कारण की कसं मोदक माझे रोजचे असतात, पोळ्या तरी कधीतरी असतात, पण मोदक रोजचे असतात, त्यामुळे मला हे गूळ ठेवावाच लागतो घरामध्ये एवढा. इथे आपलं गूळ घालून सर्व व्यवस्थित घाटून घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये मी वेलची पावडर आणि जायफळ किसून घातलं आहे. हे पुन्हा सर्व एकत्र सारखं करून घेते. आता आपल्याला हे काय पुन्हा चाळणीमधनं काढायची गरज नाही आहे, कारण पुरण अगदी व्यवस्थित आपलं झालेलं आहे. आता फक्त थोडंसं हे ड्राय होण्याची गरज आहे. मेक शुअर ते खाली लागलं नाही पाहिजे. खाली लागलं तर एक डाळ म्हटलं की प्रोटीन, आणि प्रोटीन जेव्हा करपतं तेव्हा सर्वात घाणेरडा वास येतो त्याचा करपलेला. त्यामुळे सतत हे लक्ष ठेवायचं आणि ढवळत राहायचं आहे आपण. इथे ऑलमोस्ट माझं पुरण होत आलं आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी अंदाजे एकत्र पीठ भिजवणार नाही आहे, कारण की मला ना खरं तर मी रात्री जागून करायचं आहे आणि काही पोळ्या मी पहाटे उठून करणार आहे. तर साधारण 20-25 पोळ्या मी आत्ता करेन आणि बाकीच्या 20 एक मी उद्या सकाळी उठून करणार, कारण ऑलरेडी रात्रीचे वाजलेत 10:30. आता मी पीठ भिजवायला घेते आहे, म्हणजे हे भिजवून अर्धा तास ठेवून मग करायचे तरी 11:30 तरी होतील, कारण अजून माझं जेवण व्हायचं आहे, उरकायचं आहे. म्हणजे जेवण बनवलेलं आहे पण जेवण व्हायचं आहे. तर मी हे पीठ भिजवणार, जेवून घेणार आणि मग पोळ्या करायला लागणार. तर होईपर्यंत 11:30 तर होणारच आहे. मग एकदा 11:30ला पोळ्या करायला घेतल्या की ते होईपर्यंत 2-3 नक्कीच वाजतील.
तर इथे असं मी जास्त घट्ट नाही पीठ भिजवायचं, थोडं सैलसरच भिजवायचं आणि अगदी सैल पण नाही भिजवायचं, नाहीतर मग आपण ते जेव्हा पाण्यात भिजत घालतो मग ते अजून जास्त मऊ होतं आणि मग पोळ्या लाटायला त्रास होऊ शकतो. तर इथे मी आता तेल लावलेलं नाही आहे अजून त्याला, मी सुक्या पिठानेच ते नॉर्मल असं करून घेतलं आणि आता हे पाण्यात आपण ठेवायचं आहे, जवळजवळ अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं पाण्यामध्ये. बरोबर अर्ध्या तासाने मी हे काढलं आणि आता आपण हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळताना मात्र ह्याच्यात आता भरपूर तेल घालावं लागणार आहे आपल्याला. हे बघा, छान तार सुटली आहे. खूप लोकांनी मला म्हणजे गव्हाच्या पिठाच्या, मी रव्याच्या करते, मैद्याच्या करते, रवा मैदा मिक्स करते, गहू रवा मैदा ते तीन मिक्स करते, असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मी बनवत असते. तर एका ताईला मला म्हणजे तिने खूप मेसेजेस केलेत की ताई मला गव्हाच्या पिठाच्या पण दाखव. तर आजचा व्हिडिओ खास तिच्यासाठी आहे. मी आता नाव विसरली आहे, कारण कसं आहे नेहमीच एवढे मेसेजेस येत असतात तर नावं सगळ्यांची लक्षात राहत नाहीत. तर ज्यांनी कोणी मला गव्हाच्या पोळ्या विचारल्या होत्या त्यांच्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ आहे. आता हे बघा, आपण पारी करून घ्यायचे. मी आधीच इथे पुरणाचे गोळे करून ठेवलेत एकसारखे. मी नेहमी म्हणते पुरण आणि हे जे काही असेल ते कधी पण आपण ना गोळे आणि पीठ एकसारखे गोळे करून ठेवले की पोळ्याही आपल्या एकसारख्या होतात. जसं मोदक तुम्ही गोळे करून ठेवा, पिठाचे पण गोळे करून ठेवा की तुमचे मोदक पण एकसारखे होतात, एका वजनाचे होतात. आता इथे मी एक्सिस पीठ काढून घेते फिरवून फिरवून. असं पीठ अतिशय सुंदर झालेलं आहे. आता हे पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचे. आता मी इथे ना अर्धी अधिक पोळी हाताने करून घेते. हाताने करायचं कारण असं आहे, जेव्हा तुम्ही हाताने पोळी करता मोठी, त्यावेळेस तिच्यामध्ये पुरण एकसारखं कोपऱ्यापर्यंत पोचतं. तुम्ही डायरेक्ट लाटायला घेतलं ना तर पुरण सगळीकडे म्हणजे काठापर्यंत पोचत नाही. तर मी अर्धी पोळी जवळजवळ हाताने करून घेते आणि खाली पोलपाट आहे, हे मी माझ्याकडे जी शीट आहे रे याची आपली मॅट आहे, तर मी आवर्जून सगळ्यांना सांगेल ही मॅट खास पुरणपोळी लाटायसाठी तुम्ही नक्की घ्या, कारण अतिशय सुंदर पोळ्या ह्याच्यावर लाटल्या जातात. आणि आपल्याला जर उचलता आलं नाही तर ही मॅट डायरेक्ट आपण उचलून तव्यावर आपण अशी पालथी घालू शकतो, त्याला काहीही प्रॉब्लेम होत नाही.
तर इथे आता मी पोळीला तूप लावून घेते आहे. तव्यावर पोळी घातल्यानंतर लगेचच तूप घालायचं, म्हणजे जेव्हा आपण पलटी करतो त्यावेळेस ह्याला छान व्यवस्थित तूप लागतं. आणि मग दुसऱ्या साईडला पण घालून घ्यायचे. हे पहा, किती सुंदर रंग आला आहे पोळ्यांना. तर माझ्या ॲक्च्युली ना बऱ्याचशा पोळ्या रेडी झालेल्या आहेत. मी हा शेवटी घेतला व्हिडिओ भाजतानाचा, कारण की मला पॉसिबल होत नव्हतं एकटंच व्हिडिओ करायचे, एकटेच सर्व शूट करायचं फार मुश्किल असते. हे पहा, तर इथे माझ्या जवळजवळ या 22 पोळ्या झालेल्या आहेत.
मानसी मॅडम, आज आमच्या सहकारी मैत्रिणींनी आम्हाला तुमच्या हाताच्या मानसी कुकिंग स्टोरीज मधल्या पुरणपोळ्या खाऊ घातल्या. ते खूपच उत्कृष्ट होत्या. आम्हाला सर्वांना एवढ्या आवडल्या की पुढची ऑर्डर आमची असेल. धन्यवाद.
मी के जे सोमय्या पॉलिटेक्निकमधून बोलते. आमच्यासाठी आज खास मनीषा मॅडमनी मानसी कुकिंग स्टोरीजमधून पुरणपोळी मागवली होती. ती खूप अतिशय सुंदर आणि चविष्ट होती. Thank you.
हाय, मी मनीषा हांडे, के जे सोमय्या पॉलिटेक्निकमधून बोलते. आज मी हळदी कुंकू ठेवलं होतं आणि सुहासनीचं माझ्याकडे जेवण होतं आणि मी मानसी कुकिंग स्टोरीजमधून पुरणपोळ्या मागवल्या होत्या. त्या पुरणपोळ्या एवढ्या सुंदर आणि अगदी खायला रुचकर आणि खूप अप्रतिम होत्या. माझ्या सगळ्या मैत्रिणी एवढ्या आवडल्या त्या पुरणपोळ्या की अगदी कौतुक करून करून कौतुक फार त्यांनी केलेलं आहे आणि इतक्या सुंदर पुरणपोळ्या मला फार आवडल्या. मी मानसी कुकिंग स्टोरीजला thank you म्हणते आणि माझी मैत्रीण मानसी देशमुख तिला मी अजून thank you म्हणू इच्छिते की तिने वेळच्या वेळेत मला पुरणपोळ्या बनवून दिल्या आणि आज माझा कार्यक्रम अगदी योग्य प्रतीने आणि योग्य पद्धतीने झालेला आहे. त्यामुळे मी तिथे thank you Mansi आणि मानसी कुकिंग स्टोरी त्यांचा खूप खूप धन्यवाद.
सुरोशे, मी के जे सोमय्या पॉलिटेक्निकमध्ये काम करते. आमच्या मनीषा मॅडमनी पुरणपोळ्या आणल्या होत्या, ज्या मानसी कुकीज स्टोरीजमधून आणल्या होत्या. त्या खूप छान आणि अप्रतिम होत्या. Thank you for puran poli.